हायला आंबल्या, आज वातावरण लय भारी झालंय राव.
हा. हा.
दारू पाच ना, चल ना.
अय भाऊ, येडा आहे काय तू? जान्हवी आहे घरी.
अरे वहिनी मानल्या होतं पाचशे का नाही?
अरे जान्हवी आणि दारू प्यायला बाक्या पडला, चल जातो.
अरे वहिनी मानल्या होतं पाचशे का नाही ते सांग.
हा बाबा, ती जर हा म्हणली तर पाचतो.
तिथं 5 मिनिटात थांब, आलोच मी. वहिनी, ओ वहिनी,
काय हो भाऊजी?
तुम्हाला एक सांगतो वहिनी, पण राग मानून नाक घेऊ बरं का.
अहो नाही, बोला.
अमोल घरी दारू पितो का?
अहो अजिबात नाही.
याचा अर्थ तो बाहेर दारू पितो.
अहो काय सांगताय?
मग तुम्हाला सांगतो, तुम्हाला माया परीसारखं जमत नाही. माया परी मला काय म्हणते माहिती का, तुम्ही घरी दारू पित जा पण बाहेर नका पित जाऊ.
कुठे आहेत बरं ते?
अरे ते तिथं उभा आहे.
बघा ते आता त्यांच्याकडे.
हाणला कायला हाणला? अगं याला आधी समजून सांगत होतो मी.
का बसा तुम्ही.
हा?
जा, दोन दारूच्या बाटल्या घेऊन या आणि घरात बसून प्या.
घरात बसून प्यायची.
नंबर 1 वहिनी, नंबर 1.
अहो भाऊजी मी आहेच.
अहो तारीफ नाही करीत, ब्रँडचं नाव.